नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. काँग्रेसचे नेते व मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे यांनी अखेर भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. मलकापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना विचारात घेऊनच भाजपामध्ये प्रवेश करत असल्याचं त्यांनी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. गेले अनेक दिवस भाजपमध्ये जाणार अशी चर्चा असलेले काँग्रेसचे नेते व मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे यांनी अखेर भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. मलकापूर शहराच्या वाढत्या गरजा आणि त्यांना लागणारा निधी यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या मदतीची गरज असून मलकापूरच्या सर्वांगीण प्रगतीसाठीच भाजपमध्ये जात असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्षा नीलम मेडगे यांच्यासह आजी माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. मी मलकापूर शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आज मलकापूर शहराचा जो विकास झालाय ते केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने आणि योजनामधून झालेला आहे. आज मलकापूर शहराची वाढ, विकास हा अत्यंत प्रचंड गतीने होते. त्यामुळे ह्या सर्व योजनांचं बळकटीकरण करणं, 24/7 योजना असेल, सांडपाणी प्रक्रिया असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा मूलभूत सुविधा असतील, ज्या योजना आहेत ह्या राबवण्याकरता शासनाच्या मदतीची आवश्यकता आहे. मलकापूरचा विकास आराखडा असेल, त्या सर्व आरक्षण विकसित करणं, त्यांना मोबदला देणं, मार्केट यार्ड नांदलापूर रस्ता असेल त्याचा भूसंपादन त्याचा मोबदला असेल किंवा गेली 2000 ते 2024 पर्यंत जी मंडळी माझ्यावर काम करतायत, माझ्या विश्वासावर आपण सगळं कामकाज करतोय, त्यांचे अनेक प्रश्न या विकासाच्या अनुषंगाने आहेत. याची सोडवणूक होणं आणि त्यांना न्याय देणं याकरता आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून निर्णय करून आज भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.